अनुभव स्टडी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक नक्की करा.
याला काय झालं, समजा हा टोटल महाराष्ट्र आहे असं माना, या ठिकाणी कुठं तरी आपलं महाबळेश्वर आहे. ठीक आहे, या ठिकाणी काय आहे, महाबळेश्वर आहे. महाबळेश्वर ज्या ठिकाणी नद्या उगम पावणार आहेत, धडा धडा उगम पावतात बघा आता. ठीक आहे, इथं उगम पावले अशी दशे वाहणारी ही नदी आहे. या नदीचं नाव आहे कृष्णा. कुठली नदी ही? या नदीचं नाव आहे कृष्णा नदी. कृष्णा नदी. कृष्णा नदीला तिच्या उजव्या तीराकडून येऊन मिळणारी छोटीशी उपनदी आहे. उपनदी हिरव्या कलर डन तिथं आहे उपनदी, छोटीशी इथं येऊन मिळते. अजून एक उपनदी आहे ती इथं येऊन अशी मिळते. कळालं? ह्या दोन उपनदी येतं कृष्णेच्या. त्याच्यानंतर ह्या कृष्णा नदीला इथं येऊन मिळणारी एक छोटीशी उपनदी आहे जी अशी येऊन मिळते. त्यानंतर याच कृष्णा नदीला आणखी छोटीशी उपनदी मिळते, अशी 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 अशी. लय लांब झाली का बे? नको, चल छोटीशी काढू आपण. अशी नदी येऊन मिळते. ह्या नदीचं नाव वेगळं आहे. पुढे आल्यानंतर इथून एक नदी उगम पावते, अशा दिशेने वर येऊन मिळते. बस, याच्या बाहेर काय पाहिजे आपल्याला? ही आहे टोटल कृष्णा नदीचं खोरं, जे की सातारा, सांगली आणि कोल्हापूरमध्ये येतं. चल, कृष्णा नदी जे दोन नंबरची नदी आहे, दोन नंबरची नदी तिच्या उजव्या तीराकडून वाहणारे. कृष्णा नदीचं तोंड इकडे आहे, उजव्या तीर दक्षिणेकडे आहे कृष्णा नदीचं. ह्याच्या लांबी काय, ह्या कृष्णा नदीची जी पहिली उपनदी आहे ना त्याचं नाव आहे वेण्णा, वेण्णा नदी. त्याच्या खालची कुठली नदी असेल? कोयना, कोयना नदी आहे. त्याच्यानंतर कुठली असेल? वारणा, वारणा. ही वरची कुठली असेल? येरळा, येरळा. हे कुठली असेल? ही आहे आपली आजची हिरोईन पंचगंगा. आजच्या प्रश्नाची हिरोईन कुठला आहे? पंचगंगा. कळालं? कळालं? चला आता बघा ह्यांच्या वरचं कार्यक्रम काय काय आहे. आता कोयना, वेण्णा आणि वेण्णा, वेण्णा आणि कृष्णा यांचा संगम होतो या ठिकाणी माहुली या ठिकाणी. कुठं बाबा हे? माहुली, सातारा जिल्हा. त्यानंतर कृष्णा व कोयना संगम इथं होतो, ह्याला म्हणतो आपण कराड, ज्याला म्हणतो आपण प्रीती संगम. येरळा व कृष्णा संगम होतो या ठिकाणी, ज्याला म्हणतो ब्रह्मनाळ, ब्रह्मनाळ. ठीक आहे, ब्रह्मनाळ. त्यानंतर वारणा आणि कृष्णा यांचा संगम होतो इथं हरिपूरला, हरिपूरला. त्यानंतर पंचगंगा, पंचगंगा, पंचगंगा आणि कृष्णा संगम होतो इथं कुठं? नरसोबाची वाडी, नरसिंहवाडी या ठिकाणी. नरसिंहवाडी दत्ताचं मंदिर आहे सांगली जिल्ह्यामध्ये इथं. ठीक आहे ना, कृष्ण नरसिंहवाडी, नरसोबाची वाडी असं म्हणतो आपण. हे जरा संगमाचं ठिकाण ब्लॅकनी. आता काय करतो? Black tiger. आता काय करतो माहिती आहे का, वेण्णा नदीवरती एक धबधबा इथं, लिंगमळा धबधबा. लक्षात ठेवा हे सगळं. लिंगमळा धबधबा वेण्णा नदीवरती येतं सातारा जिल्ह्यामध्ये. त्यानंतर कोयना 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 नदीवरती एक डॅम येतं, धरण येतं, कोयना धरण, जे की सातारा या जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यामध्ये आहे. शिवाजी सागर याचं जलाशयाचं नाव आहे. त्यानंतर वारणा, वारणा नदीवरती पण एक डॅम येतं. वारणा नदीवर धरणाचं नाव आहे चांदोली धरण.
चांदोली धरण लक्षात ठेवा. त्यानंतर पंचगंगा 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 नदीवरती नदीची एक उपनदी आहे छोटीशी, पंचगंगाची उपनदी आहे छोटीशी, आणि त्याच्यावरती एक डॅम आहे कुठलं, त्याच्यावरती एक धरण आहे कुठलं बाबा, राधानगरी, राधानगरी. आणि ह्या ह्या नदीचं नाव काय असेल, भोगावती नदी. ही नदी ही भोगावती, लक्षात ठेवा. भोगावती, भोगावती, कुंभी, कासारी, तुळशी, सरस्वती म्हटलं ना तुम्हाला, तेच आहे ते. आता बघा काठावरील ठिकाणे कुठले कुठले असतील. या पंचगंगा नदीच्या काठी इथं इथं दोन ठिकाणे आहेत. हे आहे कोल्हापूर, हे आहे कोल्हापूर, आणि त्यानंतर हे आहे कुठली आपली इचलकरंजी, इचल नाही इचलकरंजी, इचलकरंजी लक्षात ठेवा. त्यानंतर त्यानंतर हा ठिकाणी बघा कुठले कुठले असतील. या ठिकाणी आहे सांगली, सांगली, सांगली हे जिल्ह्याचे ठिकाण कृष्णा नदीच्याच काठी आहे. कृष्णा नदी महत्वाची आहे बरं का, लक्षात ठेवा, विसरू नका. हा आणखी एक डॅम राहिला की बाई, इथं आहे सातारा जिल्ह्यामध्ये एक डॅम आहे, कुठला असेल आपल्या महा कृष्णा नदीवरती धोम धरण. कलर चेंज झाला, हा ओके. सातारा जिल्ह्यामध्ये इथं आहे, इथं सातारा जिल्ह्यामध्ये एक धरण आहे, ह्या धरणाचं नाव आहे धोम धरण, धोम धरण लक्षात ठेवा. लिंगमाळा धबधबा पण विसरू नका. वेण्णा पण डॅम आहे, वेण्णा नदीवरती कुठलं बाबा, कनेर डॅम आहे, कनेर, कनेर डॅम आहे. कळालं का? हे हे असंच असतं, सिस्टीम असंच असतं. ओके, जी के सिस्टीम असंच असतो आपल्याकडं. महाराष्ट्राचे मँचेस्टर. तर वनरक्षकला तुमचे जास्त क्वेश्चन आले होते, हा जास्तला अंडरलाईन, कळालं? Thank.